नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज पैसे जमा होणार आहेत आणि यासाठी जवळपास 2500 कोटी रुपयांचे अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता धनंजय मुंडे साहेब यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती म्हणजेच मित्रांनो एक्स हँडलवरती ही माहिती देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, हे पैसे कोणत्या योजनेचे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे ते पहा. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे 2500 कोटी रुपयांचे अनुदान सोमवारी डीबीटी प्रणालीद्वारे वितरित होणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मागची बाकी शून्य आणि पुढची बिले शून्य असणारी वीज बिले लवकरच प्राप्त होतील असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यावेळी बोलताना आश्वासित केले आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख करण्यात आला आहे, तुम्ही स्वतः पाहू शकता. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे 2500 कोटी रुपयांचे अनुदान सोमवारी म्हणजेच मित्रांनो आज पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट डीबीटी प्रणालीद्वारे वितरित होणार आहे अशी माहिती या ठिकाणी सांगण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी प्रणालीद्वारे वितरित केले जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.